हम्म.
घाल ते बूट, वाजणारा बूट आणलाय.
दादान बूट आणलंय. हा हा वा
मी शोधून आणलंय कसं तरी. वाव. एकच खेळ.
हा दादा बाजारात ना आलास?
आई.
बुकल्या घाले इकडे. बसते आता लहानपणीच रोज घालायचं.
हा हा वाजतंय वे.
जिंजा धरूनच आज्याच्या.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आणखी एका नवीन कार्यक्रमासोबत. तर इकडे हळदी कुंकूचा कार्यक्रम सुरू आहे, त्यासाठी आम्ही सगळे जमलेलो आहोत. आहेर जे आणलेले आहेत, प्रणिताचं लग्न आहे दुसऱ्या दिवशी आणि त्यांच्या घरी जे आहेर आलेले आहेत, जे हळदी कुंकू आलेलं आहे, तर ते इथे बघण्याचा कार्यक्रम सुरू आहे. तर त्यासाठी सगळ्यांना हळदी कुंकवाला बोलवलेलं आहे. इकडे जेवणाची तयारी झालेली आहे आणि इकडे जे दरवाजासाठी तोरण बाशिंग आणलेलं आहे त्याचं पूजन होणार आहे. तर लग्न दुसऱ्या दिवशी आलेलं आहे आणि दरवाजावर चौकटीला लावण्यासाठी तोरणची तयारी झालेली आहे आणि पण त्याचं पूजन करून सुवासिनी ज्या बोलवलेल्या आहेत त्या पूजन करतील आणि त्यानंतर ते दरवाजावरती लावण्यात येईल. असे छोटे छोटे जे फंक्शन्स असतात लग्नाच्या वेळचे रीतिरिवाज, हे कदाचित म्हणजे सगळ्यांनी एकत्र मिळून एन्जॉय करण्यासाठी आणि एक त्यात एक वेगळंच मंगलमय वातावरण तयार होतं कार्यक्रमासाठीचं. तर त्यासाठी हे असतील विधी कदाचित आपल्या पूर्वजांनी ठरवून ठेवलेले, पण हे सगळं करताना खरंच खूप आनंद होतोय आणि सगळे मिळून एकत्र येतात तेव्हा तर एक वेगळीच मजा असते. आणि गावी गेल्यानंतर हे असे फंक्शन अटेंड करायला मला खरंच खूप आवडतं, कारण इकडे आपण एकटेच राहत असतो आणि काम एके काम असं जे आयुष्य सुरू असतं त्यातून एक वेगळा चेंज मिळतो. गावी आलेल्या सगळ्यांशी भेट होते, बोलणं चालणं होतं, खाली खुशाली समजते आणि खरंच हे कार्यक्रम एन्जॉय करायला मला खरंच खूप आवडतं. आणि त्याच त्यानिमित्तानेच आता आपण हा कार्यक्रम लग्नाच्या प्रणिताच्या लग्नाच्या वेळचे जे विधी आहेत तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे अशा प्रकारे पूजन झालेलं आहे ते बाशिंगांचं आणि आम्ही फोटोशूट केलेलं आहे थोडंसं आणि त्यानंतर ते चौकटींवरती लावलं जाईल. तर याला एक वेगळंच महत्त्व आहे. लग्नाच्या वेळी मंगलमय वातावरण तयार होतं आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी यामुळे येते आणि एक डेकोरेशनही होऊन जातं आणि याला महत्त्व खूप आहे. आणि हे सारे आहेर आहेत जे पाहुण्या पैंनी आणलेले आहेत. आणि हळदी कुंकूनंतर हे असं मोठं हळदी कुंकू जेव्हा कपाळावर येतं त्यावेळी मला खूप छान वाटतं हे बघायला. आणि बघा अशी तयारी झालेली आहे आणि सगळे जमलेले आहेत आणि खूप छान असं दुसऱ्या दिवशी लग्न आहे तर त्याचीही गडबड सुरू आहे, तयारी सुरू आहे सगळीकडं. आणि नवरी देव करायला गेलेली आहे सध्या घोड्यावरून, ते शूट करणं काही मला जमलेलं नाही आहे. आणि इथे मात्र सगळ्या आलेल्यांना हळदी कुंकू लावण्याचं काम माझ्याकडे होतं आणि ते मला खूप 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 आवडतं. आणि हळदी कुंकू लावल्यानंतर जो मोठा असा हळदी कुंकवाचा टिळा होतो तयार, त्याने एक छानसा लुक क्रिएट होतो, तर तोही खूप छान वाटतो. कधी कसं असतं ना की कार्यक्रम झाले हे एकमेकांना समजावं आणि स्त्रियांना रोजच्या त्याच त्याच कामातून थोडासा विरंगुळा मिळावा, त्यासाठी कदाचित ही रचना करून ठेवलेली असेल हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाची. त्यानिमित्ताने स्त्रिया नटतात आणि एकमेकांच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी होतात आणि खूप आनंदमयी वातावरण तयार होतं. मला खरंच अशा कार्यक्रमांमध्ये भा सहभागी व्हायला खूप खूप आवडतं, पण गावी गेल्यानंतरच हे अटेंड करता येतं. बघताय तुम्ही कसं मंगलमय वातावरण आहे लग्नाचं. आणि नुकतंच आता जेवणाची तयारी होत आहे. देव करून आल्यानंतर नवरीला आणि त्याच्यासोबतच्या कुरवल्यांना सर्वांना जेवण आहे आणि घरच्यांनाही त्यासोबतच जेवण आहे. तर वातावरण बघताय लग्नाचं असं मंगलमय, गावी कसं छान आणि प्रसन्न वाटतं. त्यानंतरच तुमच्यासोबत मी वोवसा कसा पूजतात गावाकडे तर ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही पाहत असाल की ऊसाचे एक एक पेरं कांड ठेवलेला आहे पूजनासाठी. तर ही एक प्रॉस्पेरिटी दर्शवणारा सण आहे, जे शेतीकडे आपली शेतीप्रधान देश आहे आपला आणि त्याचंच जे सौंदर्य आहे, जे प्रॉस्पेरिटी आहे ती दाखवण्यासाठी हे सणवार सेलिब्रेट केले जातात. तर वोवसा पूजण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुळशीजवळ हा वोवसा आणला जातो आणि तो कसा ओवसला जातो तो या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवत आहे. तर वोवसा पूजण्याची ही शास्त्रशुद्ध पद्धत तुम्ही या व्हिडिओद्वारे पहा आणि तुमच्याकडेही असंच पद्धतीने पूजला जातो का तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर वोवसा पूजनाचं काम सुरू आहे आणि ह्या वोवसा संक्रांतीला ज्यांना कोणाला अडीअडचणी आली असेल, वोवसा पूजनाचं काही कारणाने राहिलं असेल तर माघ पौर्णिमेपर्यंत वोवसा पूजला तरीही चालतो, हे मला आत्ताच नव्याने कळलेलं आहे. तर काही लोक ठिकाणी रथसप्तमीपर्यंत पूजतात, पण त्या माघ पौर्णिमेपर्यंत वोवसा पूजन केलं तरीही चालू शकतं. तर अशा प्रकारे हा वोवसा पूजनासाठी आम्ही आलेलो आहे हळदी कुंकू प्रोग्रामसाठी. तर ते तुम्ही कशा प्रकारे पूजतात ते व्हिडिओमध्ये पुढं पहा. तुळशीला ओवसून आल्यानंतर पाच सुवासिनींनी एक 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 असा करून वोवसा जो आहे तो ज्यांचा वोवसा आहे पूजायचा तर त्यांच्या ओटीमध्ये घालायचा असतो. आणि ते पूजताना ते वोवसा घालताना असं म्हणायचं असतं की सीतेचा वोवसा आला नगरात घ्या पदरात, सीतेचा वोवसा जन्मजोगी वोवसा. तर हे असं म्हणतात. ते मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही आहे, पण हे वोवसा ज्यावेळी ओटीमध्ये घालतात त्यावेळी हे म्हण म्हणतात. आणि वोवसा कुणाचा असंही विचारतात. मग ज्या जे कोणी स्त्रियांच्या ओटीमध्ये घालायचं आहे त्या त्यांच्या मिस्टरांचं नाव सांगतात आणि वोवसा यांचा असं असं ते सांगतात. तर अशा प्रकारे ही वोवसा पूजनाची शास्त्रशुद्ध पद्धत आहे गावाकडे. तर ती आज योगायोगाने मला ह्या व्हिडिओमध्ये कॅप्चर करायला मिळाली, याचा मला खरंच खूप आनंद होत आहे. हे ठरवलंही नव्हतं मी, अगदी अगदीच योगायोगाने हे सगळं झालेलं आहे. सुलेखाताईंचा वौसा, त्या-, त्याही पुण्यात राहतात, त्यांचा वौसा राहिलेला होता पूजायचा आणि त्यानिमित्ताने मला हा व्हिडिओ शूट करण्याचा चान्स मिळाला. हा व्हिडिओ माझ्या जाऊबाईंनी शूट केलेला आहे. तर वेळेला जे कोणी असेल त्यांनी माझ्यासाठी हे व्हिडिओ शूट करतात, त्याबद्दल त्यांचं खूप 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 मनापासून आभार. आणि त्यामुळंच हे व्हिडिओज मी तुमच्यासोबत या रीती वगैरे गावच्या मी तुमच्यासोबत शेअर करू शकते, त्यामुळं त्यांचं खरंच खूप आभार. आणि माझ्या व्हिडिओजला खरंच सर्वांची, माझ्या फॅमिली मेंबर्सची, माझ्या जाऊबाईंची, नणंदेंची, सगळ्या पाहुण्यापाईंची मदत होते. तर हे खूप छान वाटतं मला आणि व्हिडिओ खरंच तुम्ही एन्जॉय करा. लग्नानिमित्त सगळ्यांचीच धावपळ, गडबड, गोंधळ सुरू होता आणि त्यातूनही जसं जमेल तसं मी व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तो तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर व्हिडिओजना लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा. तर अशा प्रकारे वोवसा पुजन संपन्न झालेला आहे आणि हा वोवसा पूजनाचा कार्यक्रम पूर्ण होत आहे. आणि तुम्ही पाहताय की शेतीशी रिलेटेड हा सण आहे. शेतातलं जे काही धान्य, शेंगभाज्या, फळभाज्या असतील तर त्या या कार्यक्रमासाठी यूज केल्या जातात आणि आलेल्या सुवासिनींची ओटी भरण्यासाठीही हेच साहित्य वापरलं जातं आमच्या गावी तरी. तुमच्याकडे काय वापरतात तेही नक्की सांगा. तर गावी शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, पावट्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, ज्या काही शेंगा आहेत आणि हरभऱ्या हरभऱ्याचे जे सोले आहेत तर ते हे सगळं साहित्य, ऊस आणि गाजर हे सगळं मिक्स करून त्याची ओटी भरली जाते. तर तुमच्याकडे हे असं करतात का तेही नक्की सांगा. आणि आपल्या पूर्वजांनी, जसं की मी नेहमी सांगते की शेती, आपली तब्येत आणि हे सगळे सणवार या सगळ्यांना एकत्रितपणे लिंक करून ठेवलेलं आहे. यांची छानशी सांगड घातलेली आहे जेणेकरून आपलं आयुष्य सुकर व्हावं. आणि हे रीतिरिवाज जपले तर आपल्याला फायदा नक्कीच होणार आहे, तोटा तर होणारच नाही आहे. त्यामुळं एन्जॉय करणं आणि एक पॉझिटिव्हिटी घेऊन पुढं जाणं आणि हा वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम मी या व्हिडिओद्वारे करण्याचा प्रयत्न करते, तर त्याला नक्की सपोर्ट करा. आणि ज्या कोणी नवीन लग्न झालेल्या मुली असतील, सुहासिनी असतील, तर त्यांचाही एक संक्रांतीचा वेगळाच उत्साह असतो. त्यांची पहिली संक्रांत त्या खूप छान प्रकारे सेलिब्रेट करतात. त्यांच्या सासरहून माहेरी वोवसा येतो आणि तोच वंशा त्याच वंशाची परंपरा त्या पुढे चालवतात. तर हे एक प्रतिकात्मक सण आहे हा, शेतीशी रिलेटेड, आपल्या तब्येतीशी रिलेटेड, आणि तो खरंच खूप आनंदाने आणि उत्साहाने सेलिब्रेट करावा आणि पुढच्या पिढी पिढीपर्यंत तो कसा सेलिब्रेट करतात ते पोहोचवावा, हीच एक इच्छा ठेवून हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. आणि तो व्हिडिओ शूट करण्याचा चान्सही अगदी योगायोगाने आलेला आहे. खूप मनापासूनची इच्छा होती, पण इंद्राणीला आजारी असल्यामुळं माझा थोडासा प्रोग्राम सगळाच फ्लॉप झालेला आहे. तरीही योगायोगाने हा व्हिडिओ शूट झाला याचं खरंच खूप समाधान वाटतं आहे मला आणि हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकले याचं खरंच खूप म्हणजे एक समाधानच वाटतं आहे मला आणि खरंच काय बोलणार मी. आणि त्याहूनही महत्त्वाची गोष्ट म्हणजे गावी मुलांना सांभाळण्यासाठी घरचे असतात, त्यामुळं मला हे सगळं करण्याची संधी मिळते. त्यामुळं त्यांचेही खूप खूप मनापासून आभार. त्यांचं एक्साइटमेंट बघताय ते माझी वाटच बघत बसलेले की मी कुठे गेली आहे.
मी म्हणलं तिथं जिलेबी मिळते का काय?
हम्म, जिलेबी कशाला, चला घरी.
इंद्रनील इंद्रनील जीबी जीबी करत बसलोय वर.
होय.
स्वप्नात जीबी जीबी करत बसलोय. जीबी जीबी.